तुम्ही होळीमध्ये नारळ अर्पण करता का? मग त्यापूर्वी एक मंत्र आहे जो म्हणायला हवा, ज्यामुळे सर्व संकट दूर होतात. होळीत नारळ अर्पण करण्याची जुनी परंपरा आहे, पण होळीत नारळ का अर्पण केला जातो, कशासाठी अर्पण केला जातो हे मात्र अनेकांना माहीत नसतं. चला जाणून घेऊ. नारळाला असलेले डोळे हे त्रिगुणाचं प्रतीक मानले जातात, त्यामुळे पूजेमध्ये नारळाला विशेष महत्त्व आहे. नारळाला कामधेनू तर नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष म्हणतात. होलिका दहनाच्या दिवशी आगीत नारळ अर्पण केल्यास घरची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होते. तसंच घरातील व्यक्तींवर असलेला कर्जाचा डोंगर देखील हलका होण्यास मदत होते अशी मान्यता आहे. मग आता नारळ अर्पण करताना कोणता मंत्र म्हणावा? तर एक नारळ घेऊन शेंडी बाहेरच्या बाजूने करून तो घरातून फिरवावा आणि होलिका दहनाच्या मुहूर्तावर होळीमध्ये अर्पण करावा. जर होलिका दहनाला वेळ असेल तर तो नारळ घराच्या बाहेर ठेवावा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की हा नारळ फिरवताना एका मंत्राचा जप नक्की करायचा आहे आणि तो मंत्र असा आहे: ओम सर्व बाधा विनिर्मुक्तो धनधान्य सुताविंतः मनुष्यमत प्रसादेन भविष्यती न संशया. मंडळी, या मंत्र जपाने रोगराई, घरातली नकारात्मक शक्ती या सगळ्या गोष्टी नष्ट होतात आणि घरात सकारात्मकता येते. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर शेअर करायला विसरू नका.